नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईला येळ पण नाही पा. आता पोळ्या करायच्यात, भांडे घासायचेत, असं असतंय. मग लगेच म्हणलं आता आपण हेडो काढायचा आहे.
एडिटिंग करता मी तुम्हाला डबल
हेडोचं टेन्शन, हेडो टाकायचं टेन्शन. आता पोळ्या राहिल्यात अजून. किती वाजता यायला चहा करून दिला, 12 वाजता चहा घेतला यायला सकाळचा.
हम चाय कभी भी पीते हैं.
कभी भी पिते हे.
काय हे, काय बकवास करायला लागली तू? सांग बरं.
मग सकाळी आता अजून भांडे घासायचेत मला, जेवण राहिले ती 1 वाजला हेडवलं. दर दिवस माय हेडवलं टाईम होतोय.
मग काय म्हणणं आहे तुझं?
इकडे आण, मी सांगते तुम्हाला.
काय मग काय काय सांगते तू मला? सांग बरं, काय म्हणणं आहे तुझं सांग.
<laughs>
काय मग धमकी मारायला लागली काय तुम्हाला?
काहीच म्हणणं नाही.
काय धमकी मारायला लागली
काय धमकी मारायला लागले मी?
मग? तू म्हणायला लागली ना.
भूक नाही लागली का?
आता तर तोच खाल्ले यार वैसू.
कधी जेवायचे? पोळ्या राहिल्यात मग करायला. वरण आहे म्हणून मी लवकर पोळ्या करा ना, परुठे गरम गरमच चांगले लागते.
आणि तुला भूक लागली का?
तुझे
हा नाही ना, मग बस.
टोस खाल्लेत ना आपण.
मग तेच तर म्हणायला लागलो मग.
मग हे आवरून घेते मग पोळ्या करू का?
मग आवर ना भांडे तुझे.
आधी हेडो टाकायचा आहे मला,
हा
हेडो टाकायचा आहे. भैयान जेवण केलंय आता.
हा
हात गळून येतोय फोन धरू धरू, पण आमच्या घरातले फोन धरतच नाहीत.
गलत.
गलत.
मी तर धरतोयच ना.
तुम्ही तुमचं मूड असल्यावर धरता तुम्ही फोन.
कवा बी आत्ता म्हणली तर आत्ता धरतो मी, आत्ता थोडं आहे.
आता भांडे गिंडे घासायचे तेवढे, यायला पोळ्या करावं लागन मला. आता तुमच्या ताईचा बंदा राडा पडेल हे. हे भैयानं अंडे बनवले तर ते राहिले. आता डाळ भात बनवला होता तर भैया म्हणतोय वरण कसं झाले मम्मी भिजू घातले. आणि कधी कधी डाळ तशा येतात त्या. आता मस्त बाबाच्या वावरात तूर काढणं सुरू आहे. आता घरची डाळ चांगली असती मस्त खायला. ह्या वर्षी बाबाच्या वावरात लालच तूर आहे, नाही तर मग असती मस्त सफेद कलरची. कधी कधी बाबा लगे सगळी वाईट वाईटच असती तूर त्याच्या वावरात. लय भारी. आता लय मेहनत हे आईला पण वावरातले तूर काढा, हे करा ते करा, ऊन किती
कोणचं गाणं आहे पाहू दे ना. गाणं कोणचं पाहू दे ना.
पाहिले ना मी.
आहे. आता वावरातले कामं चालू आहे तरी पण बाबा आता पळाटी नाही तर लावत नाही तर मग लय कामं राहायची आईला.
पाहे रे तू काय फुलंद्रा. कोणी माग धावत नाही, तेवढं ऐकलं नाही का?
उन्हाळाभर कापूस याचा लागायचा आहे माझ्या आईला लगे उन्हाळाभर.
कोणी माग धावत नाही, पैसे भरून माया लागतं, कोणी माग धावत नाही.
आणि आता पण लय ऊन आहे लगे. आई आता तूर काढायला लागली, ऊनच आहे आता लय.
नाही ना, नाही ऐकलं बरं.
आणि ह्या वर्षी काय बोरीला बोरं नाही, नाही तर मस्त सक्रातीच्या महिन्यात तर लय बोरं पिकतेत लगे, लय का लय बोर पिकती ती. आणि ह्या वर्षी तर तुमच्या ताईनं बोरं नाही खाल्ले. प्रत्येक वर्षीच तसं हे खाऊ देत नाहीत.
तू चालू तर कर.
थंड वातावरण आहे, जांब नाही खायचे, बोरं नाही खायचे. आई बाबा तिकडं खाऊ देतात.
काल आलते गल्लीत बोरं, पण म्हणलं हे बोलतीन म्हणून नाही घेतले, मग मी घेतले तर भैया खातोय मग. आणि लय थंडी सुरतलं, आपल्या गावाकडं अंगाला ऊन लागतंय मस्त.
उजेड जसा काय कुठे उजेडाचं ते. हा.
आता सगळे भांडे आता भाजी गिजी सगळे काढून घेते, मग सगळे कामं करते. आता आईला बोलले थोडंसं फोनवर. आता आईच्या वावरात कामं चालू आहे, म्हणजे 5-6 दिवस झाले तूर का मोडणं सुरू आहे.
आयचं नाही.
मग पेंड्या बांधा, हे करा ते करा, लय मेहनत आहे शेतकऱ्याला पण, जीवाच्या वरची मेहनत असते शेतकऱ्याला. उन्हा तानात आता तूर मोडायला लागले ते सगळे आता, म्हणजे बाबा नाहीच, दुसरं कोणी दोघं जण करतेत ते. ते पण बाबाच्या पायाचं मग हे वाटतंय तर मग आईच जास्त काढते. आता आई आज छकू जायली आईला सोबती, तिला काय नाही येत वावरातले कामं पण, म्हणे घरी करमत नाही तर मला जायचंय म्हणे, पण आई म्हणे तर नको छकू, घरचे कामं पडेल राहतेत. मग छकू म्हणे नाही मला यायचंय, तर छकू गेली आज वावरात. आता काय नाही छकूला वावरात खायला, आता जांब संपले लगे, 2 महिने जांब चालले होते वावरातले, आता वावरात काहीच नाही. आता दिवाळीच्या टायमाला म्हणजे तवा बिबं राहतात, तर पहिल्यान होती आमच्या वावरात बीबी, पण आता नाही, काय नाही आता. आणि बाहेर दारातले सीताफळं तर लयच गोड आहेत, हाय ना रे भैया, किती भारी होते सीताफळं ते. एवढूसा जीव आहे त्या झाडाचा, पण ह्या वर्षी लय आलते, पण आईनं मला जायच्या आधीच तोडून घेतले होते ते, पिकले होते ते झाडाला. आणि तीच बोर मग बाहेर गेली त्याच्या दारात, पण लय लेकरं झोडतेत तिला. पाला म्हणजे आली ती बोर आली होती सक्रातीच्या महिन्यात येते ती बोर, पण लय लेकरं लुसतेत आणि काहीच नाही राहू देत दारात. आई म्हणे मी तोडून टाकीन म्हणे रिकामा करता, लहान आहे पण लय बोरं येते तिला, पण लेकरं राहू देत नाहीत. आणि मला बोरं लय आवडतेत, म्या म्हणलं राहू द्या म्हणलं, ते म्हणतेत नाही. पाला नाही आणि मग पालासुद्धा लेकरं ठेवत नाहीत बारीक बारीक, एकदम मस्त आहे ती लगे, अशी जागा पण आटत नाही काय नाही, ती जागा मोठी आहे तर मस्त काही लावल्या जाते त्याला. मला तसंच आवडतंय लगे काही झाडं झुडपं लावायला, पण सिटीत काय जागा आहे नाही, तर मला लय आवडतंय सांबार लावायचा, पालक लावायचा, वांगे हे ते असं आवडतंय मला, लय भारी वाटते. मी लहान होते तर लय बाहेर वांग्याची झाडं लावायची, वावरात पण नेऊन लावायचो आम्ही वांग्याची झाडं. लय का लय लगे कसे फुलाचे झाडं लावायचे, गुलाबाचे लावायचे, याचे त्याचे झाडं. दाजीला सांगितले मी आणा आपल्याला गुलाबाच्या कलमी म्हणून, पण सुरतलं कसं आहे लाल माती आहे तर ते झाडं जळूनच जातात.
तसंच आमचं तुळशीचं झाड लाल माती होती, मग मी म्हणलं आता थोडीशी टाकाव, तर जळून गेली. म्हणजे त्या लाल मातीनं इकडं काय माहिती काहून झाडं जळते तर यायला मी लय सांगते कुंडीत टाकायला काळी माती आणा म्हणून. आता मी गुलाबाचे झाडं आणणार आहे ना, तर मी यायच्या सोबत जाईन माती आणायला, अशी करणार आहे मी आता. गुलाबाचे म्हणजे मस्त लगे लावायचे. लय कलमी येतात आमच्या इकडे लगे आल्लक आल्लक, पण मला गुलाबाचे फुलं लय आवडतात. कोणचे फुलं आवडतात मला? मोगऱ्याचे गजरा बनवायला, गजरा लावायला केसाला एकदम भारी वाटते.
MPD म्हणजे काय? खाऊन बसलो MPD.
पण इकडं दाजीने सांगितलं गजरा आणत आणत नाहीत लवकर. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.